I I I, काय हो की हो, अचानकच आता इतक्यात मी घरनं आली या, मग ती आत्या कोण म्हणतोय हो की आलेत पळत.
ओरडत आले तर.
आय मशी.
तुमचा पचका उडी राहायचा पण तुझं घेत.
हो का पचका? काय म्हणली, काय म्हणली? वामडा कस काय? आ हे बघितलं का, आता दिवस मावळायला चालला, ही टाइम झालेला आहे. तर आम्ही ही ज्वारी खुरपतोय या. एवढं खुरपून झालं इथं आई हाय तर. काय झालं? <laughs> पळा पळा पळा. प्रियंका, आता एवढ्यात मी यांची रील्स बघितली, म्हणले कुठं तरी चालले, तिला फोन करून विचाराव. पण मागाशी फोन केला तर तेव्हा उचलला नव्हता, त्याच्यामुळे म्हणलं राहू द्या, मी पण कामात इथं खुरपतो या. बघा आज लय काम आहे आम्हाला, 2-4 दिवस झालं काम आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ एकही बनवला नव्हता आणि आज पण खुरपतो या. तर ही अचानक कसं काय आलं काय माहिती, एका इथं सगळी फोन नाही काय नाही काय नाही, सरप्राईज दिल्या म्हणे. अचानकच आत्या करत आली पळत, म्हणलं कोण आत्या म्हणायला लागली इकडं. होय हा? नाही मला तुझा आवाज आला, कृष्णाचा नाही, कारण आता काकीचा व्हिडिओ कॉल चालू होता. काकी सांगत होती मला मी ही करते ती करते, मीच दाखवत होती मी खुरपती म्हणून. हो ती टोपी फाडून टाकून ओमडा ओमडा टोपी फाडून ती ओमडा ओमडा बघ, ओमडा बघ. अरे टोपी घे, टोपी घे, घे वर हातात धर. ए ए, चल तिकडं. आई इकडं खुरपते आणि ह्यांचं बघू कस काय आली ते अचानक. आई आली म्या बावड्या. हो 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 हो, आता पाठ लागत असते का? <laughs> बघा माझा भाव भाव जर लेकरं सगळे आल्या तर सासूबाई म्हणतात पाठ लागली पाहिजे, ये लवकर माघारी. आता हे सगळे आले म्हणलं पाठ लागत असते का? आता मी चालले घरी. आता एवढ्यात घरनं चालते बरं का, पाणी प्यायला गेलती घरी. आणि ज्वारी बागा लय मस्त आली बरं का, आणि त्याला भिजवून घेतले म्हणून म्हणलं आता गवत उगवलंय लहान लहान, ते खुरपून घ्यावा पाठदिशी, नंतर नाही का लय मोठं झाल्यावरती मग ही होत नाही, असं उरकत नाही खुरपायला, त्याच्यामुळं खुरपून घेतोय आम्ही. आणि अचानकच आले ती, काय नाही खरं सगळीच आले ती बरं का. आता एवढ्यात मी रील्स बघितलेली ह्यांची, म्हणलं ही कुठंतरी चालले ती, म्हणलं
बघा भाऊ भाऊ म्हणता बघा कसं म्हणतं चालू आहेत बघा.
काय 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 कस काय
लोक घेते मला म्हणतात मोबाईल बघायला आली का
मोबाईल? ए
बघ ती जगणं मुश्किल केलं हे नाही माझं.
ए तू ग आयु दुर्गा माऊ आयु चला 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 आव ग. काय नाही खरं, कस काय कस काय पण होय
लागलं हे आलं की सांगा बरं का तुम्ही.
ऐ काय अंतर हा माझ्यापाशी माझ्यापाशी आल्यावर बांधतात आणि तिकडे गेल्यावर गोड बोलतात वय.
ती मासं काढ गाडीचं आणि मला पहिलं करून दे.
हा, अयो मास आणल्यात काय?
मास मास
हा,
पप्पा गेल्यात खेकडं पकडायला.
जगणं काय तोट्यावर आहे काय काय माहिती.
खेकडं आणायला गेले दाजी.
ते मासं करायचं हिने मला खाऊन दिलं नाही म्हणून इकडे निघून आलोय मी.
होय हो, खोकी पण झोका खेळू लागतो या. फोन नाही केला काय नाही, कस काय अचानक?
ह्याचे चार गुरुवार मोडायचेत मला, चार गुरुवार धरल्यात मला घरात टिकून देणार
हा
माझ्यावर काय पण आरोप लावतात. मला ते व्हिडिओ बघितलं नाही मी ह्यांचा सकाळचा, मला बघायचाच आहे.
नाही, गुरुवार धरल्यावरती घरात वाशात नसतं करायचं.
धरा तुमचं लेकरं.
म्हणून तर आणलेत इकडं.
हा आता मी ना एवढ्या 2 वर्ष झालं मी गुरुवार धरायचं सोडून दिल्यात.
काय बघितलं नाही, रील्स बघितलं का व्हिडिओ बघितला?
रील्स बघितली आता एवढ्यात.
मी तर डिसाच्या पुला आल्यावर टाकले.
हा ना, मी ती रील्स बघितली होती, पण कस काय आलात, कस काय?
हा तिथंच बनवली आणि तिथंच टाकली.
ताय धर कॅमेरा धर, मला दुर्गाला घ्यायचंय.
थोड्यासाठी घोटाळा झाला नव्हते काय
धर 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 धर. मी विचारणार होते तुला फोन करून, पण माझ्या काय आहे या? ए पिल्लू, चला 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 चला. कच काय कच काय कच काय?
आत्या आवडते की घे की
ती ओळखा ना तुला.
अयो नाही, आत्याचा अवतार आज वेगळाच दिसतोय.
आत्याची पी आता. अहो नाही अवतार नाही, ते झोपेला आले.
काय घातलंय डोक्याला बांधलंय? होय झोपीला आली होय बाबू तू?
झोप नाही झाली.
कस काय आली पण? होय ग.
कसलं भारी घर दिसतंय ताई वा. लय गार लागतं.
भाजी कसली मोठी आली बघ की, कोथमीर भाजी. चला भाजी बघू, चल
डुंग.
भावाला मासं घाला.
की.
हा घालत.
जगणं मुश्किल केलं गार केलं.
तसंच कॅमेरा आणला उचलून पुसला बी नाही. चला.
दादू चार्जिंग उडाय सर्व.
खुरपत होते धुळी बसलेली तसाच.
हे बघा किती मस्त मस्त आले सगळं.
पालकाची भाजी लई मोठी मोठी आली या शापाची तर. मोठी आली.
मेथीची भाजी खायला आली.
काढून मग करायची भाजी.
हा करावंच लागेल, नाही तर लई निबार होईन.
मेथीची ना?
हा
नाही मेथीची ना, शापूची द्या.
तो तिथं शापूची
पालकाची बी आहे.
मेथीची सकाळीच केली.
आंबाडा
पालकाची आणि ह्याची आली, शापाची नाही, मेथीची आली
शापूच का?
कसली भारी आली.
खायला.
झोपायचं का दर्जा झोपायचं का?
अरे पण तुम्ही कस काय अचानक आला इथं?
किती मोठी.
ह्यांनी भांडणं करून आणले.
होय भांडणं तरी करायला काय होतंय तुम्हाला सारखंच?
माझं जगणं माझ्या माश्यावर आणि माश्यावर जग खायचं नाही दुसरं काय.
हा
<laughs> रूम मधनं ऐका येत होता एवढा एवढा.
गुरुवार धरलंय तिने गुरुवार, मला काय करून द्यायला नाही.
हा बघितलं व्हिडिओ
मला बघायचं काय म्हणलं, काय काय म्हणलं मला.
भेटलाय तो हिडो
नाही, पूजा मांडलेलं रा दुर्गा तिथं जाते ती.
सकाळचा
नाही बघितलं. सांग माझं माझं काम बघ. आज 4-5 दिवस झाले मी कुणाचा व्हिडिओ पण बघितलं नाही, तर मी बनवलं पण नाही.
आणि
तर कारण आहे ना, माझ्या चुलत सासऱ्याचं वर्ष श्राद्ध होतं, त्याच्यामुळं तीच कामं होती भरपूर.
हा तुम्ही नव्हता टाकलं.
आणि ती व्हिडिओ कसं सगळं पाहुणं राहावं, म्हणजे वर्ष श्राद्ध म्हणजे दुःखाचा दिवस असतो ना, त्याच्यामुळं मग काय व्हिडिओ कुठलंच घेतलं नाही तर, आणि असं पण घेतलं नाही तर.
ए सीताफळ नको तोडू कच्चे,
हो की तो ताई हो कोणी तोडून ठेवलं तो,
ते कच्चेच आहेत ना.
पिकले नाहीत पण.
त्याच्यामुळे मी व्हिडिओच घेतलं नव्हतं. आहे का नाही दुर्गा माऊ?
मी पिकलेला बघते फडकते.
बघत कशी नसतच तिथून.
हा?
काय खरं नाही रे बाबा, बस करून बस करून माझा हाल केलं हिच्या हाताने.
नाही, शनिवार होता, आली मी लवकर.
फोन का नाही केला मग? मी हिला फोन केला तर हिने फोन पण उचलला नाही.
ते माझा फोन बॅग मध्ये होता. मी डिक्साच्या पुला बघितला मिस कॉल, व्हिडिओ बनवाय घेतला होता तेव्हा.
हा. आणि म्हणलं हे अर्धा तास झाली, ही कुठं तरी म्हणलं तिथल्या तिथं गेली असते ना फिरायला.
म्हणलं ना
लोकेशन नीट बघितलं नाही मी, कारण काम चालू होतं ना, गडबडीत बघितलं, लाईक केलं आणि तशीच म्हणलं चला आता. आणि इथून घरीच गेली, घरी गेली तर आपलं सॉरी ती रानात गेली, घरनं पाणी प्यायला आलती,
परत ध्यानात आलं, रील्स टाकलं रानात म्हणा.
इकडं.
तेवढ्यात तुम्ही आलाय तर.
तो ते कुत्र
पूजाचा फोन आलता व्हिडिओ कॉल, हा ती बोलत होती.
ए भाजी का तुडवते?
पहिल्यांदाच कोणतरी भाजी घेऊन.
होय म्हणा, नाही तर सगळी भाजी आव ग. हा ती पण अरे
हाडे ही का मध्ये मध्ये घुसतो.
हा का तुमचा मिस कॉल वरच आहे हा का, आणखी हे पण नाही केला.
हम्म.
माझी दुर्गा माऊ माझा डोळ्याला आता
नुसतंच बघत ये नाही. बर काय प्लॅन कस काय, फोन नाही काय नाही, अचानकच
मासं खाण्यासाठी ती घरात करून द्याय नाही, तिने पूजा मांडली म्हणून आलो इकडे.
मासं खाण्यासाठी. होय नाही ना, खोटं सांगते ना.
एवढं मोठं पिशवी घेऊन आल्यात की आता.
इकडे इकडे तू नीट दिसत नाही व्हिडिओ मध्ये.
उद्याच्याला हिजी आजी पाण्यावर आहे, उद्याच्याला म्हणलं जाऊन बघून यावं.
तुला मागच्या वेळेसच म्हणलं होतं जा बघायला म्हणून.
अयो लय जीव खाल्लाय ह्यांनी, आठवडा झाला लाटावाने रोज महाग लागते.
पोरीची शाळा बुलली असते माया, उद्या रविवार आहे सुट्टी, आज इथं मुक्काम उद्या
हा सुट्टी, बरोबर
ते पण ह्यांच्या ध्यानात नव्हतं,
बघून जायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
माग लागून लागून केलंय. म्हणलं उद्या रविवार आहे की, ते पण हे शाळेत नाही ध्यानात आला आज शनिवार आणि उद्या रविवार आहे.
आजीला बघायला जायचंय ना, या जाऊ.
हा
काय लावले त्यात मका ज्वारी केवढी आले, थोडं गहून ज्वारी
ज्वारी ज्वारी आहे. खाली ज्वारी आहे ना, ती मोठी ज्वारी दिसते ती ना, इथं कडवाळ केलंय गुरांसाठी विकायला.
कुठलं
रील्स किती भारी आहे, सुटी बनवा की गावात एखादी.
इथं खुरपतोय ती.
बनवते की.
रील्स नाही बनवत, व्हिडिओ मूडच नाही, म्हणजे काय विषय पण नसतो व्हिडिओ बनवायला. विषय असला तरी बनवू पण वाटत नाही. 2-4 दिवस मस्त विषय होत, शॉपिंगला गेलो, खरेदी करायला गेलो, बाजारात गेलो, दुकानात कपडे ते घ्यायला.
भाजी उपटायला लागली. काय
कोणाला घेतली?
दाजींना, दाजींच्या बहिणींना साडी आहे ही.
मला घेतली.
जेवलं होतं काय?
ते मस्त आल्या.
भाजी लय भारी आली या, कोथमीर पण सगळी तशीच आली या. सकाळी वांगी तुरली, वांग्यांची भाजी केली. सकाळी वांग्याची भाजी केली मी मस्त पैकी.
हो, खेत पण आली
ताजी ताजी
ताजी ताजी
मेथी.
वांग्याची भाजी लय छान होते, खरं वांग मिठाचं.
वांगी तुरली, ताजी ताजी वांगी तुरली, ताजी ताजी कोथमीर घेतली, ताजा ताजा कढीपत्ता घेतला आणि मस्त अशी भाजी फोडणीला टाकली, लसणाची फोडणी देऊन.
हा मला खाऊ वाटायला लागलंय. हाय का
हाय की
मिठाचं असतं तर ह्यांनी पण खाल्लं असतं दोघ्या मावाने.
मिठाची नाही, तिखट बनवले.
वाव, किती छान असं वाटतंय की
खरं वांग लय भारी होतं. कसली
त्या वांग्याची वांगी तुरली,
आतमध्ये
भारी दिसते रे मा
तिथली कोथमीर
हम्म.
भाजी.
काढली.
फिरत आहे.
पूजा असते तर कच्चीच खाल्ली असते उपटून. <laughs> ते काही खाते कच्च.
पूजाचाच व्हिडिओ कॉल आलता, तिलाच बोलत होती तर आत्या म्हणलं, आत्या कोण म्हणते बाबा घरी, आत्ताच मी आली तर वर.
दीदी तुला
अहो मी ह्यांना म्हणलं निघता नाही ताईंला, म्हणलं ताईंला नको आत्यांना सांगा म्हणलं फोन करून, काय माहित सांगितलं का नाही. माझा मोबाईल बॅग मध्ये होता, ह्यांनी दिलाच नाही गाडी चालू होती.
नाही सांग. ही मेथीची भाजी.
काय नाही ते डोक्याबाहेरची केस आहे, सारखं मोबाईल असतो हातात.
ही फुलं ना तू त्या झाडाला ना लय फुलं आली ती. ती झाड बघितल्यावरती दुर्गाचं ध्यान झालं मला. आता इतक्यात बर का प्रियंका,
दीदी फुलं, दीदी हा फोन दीदी,
आता इतक्यात ध्यान झालं.
हा.
काय पूजा आहे तर बोलून किती शब्द बोलून देत नाही.
दीदी दिदे हाकून.
त्याला ना.
ते फोटो काढतात आणि दुसऱ्याला पाठवतात.
हो,
स्वतःच टाका की होय हो.
चला.
डोंगर.
सारखं ढिगारे फोटोच टाकतात चार वेळा.
ते फुलं आहेत की तुझी वाट बघतात की किती मोठी आले ती तोडायला. चल आपण फुलं तोडू. चला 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 चला, कोणती तोडायची?
दुर्गा आता पशात पप्पाला बोलून घ्या बर का पटापट.
या बोलून काय बोलायची.
ते तर डोळा वटारतात काय बोलायला लागलं.
हा अयो, तू नको तोडू, तू नको, तू नको.
आता मी पण तोडू.
तिला तो ती तो ती चाफ्याचं फुल ती काय घे ग.
फुलं कसली भारी आल्यात. दुर्गाने
वा मॅगी.
ए काटा काटा टोचून.
त्या दिवशी लय फुलं फाट्या तोडल्या होत्या बा झाडाच्या.
वाव
दुर्गा आत्याचं काम राहिलं.
राहिलं.
मामा कुठे मामा?
मामा गेलेत खेकडा आणायला.
कशाला?
सासूबाई आलेत ना, म्हणले खेकडा आणतो आहे तुला खायला.
आत्या, आत्या, आत्या,
अयो, खेकडं ताई पण खात्यात, ताई पण
आव आव
तिथं दोन पड्यात.
खात्यात.
घे की मग. हो की लागली फुलं तोडायला. हो
ताईंना खेकडं आवडतं.
ह्याच्यात मध्ये.
हक झाली सुरुवात, हक झाली
खात्यात बघा ताई.
आत्या, ह्याच्यात आहे.
सुरुवात. आव आव ह्याच्यात तो तिथं वांग लय भारी आले ताई. तो ते नाही सकाळी दिसलंच नाही अगं मला.
कुठे
ओके फांद सहितच तोडलं फुल. तो
कुठे ग?
गेल्यावरून लय कमेंट आलते दुर्गाला.
तो कोंबडा आहे तिथं खाली वाकी थोडं.
सरळ थांब.
दुर्गाने फुलं तोडली, फाट्या तोडल्या, तोडू नको तू आता तुला सांगते.
हा इकडं बघ किती मस्त आलंय.
दाखवते
दुर्गा ताई कसलं भारी दिसतंय दारात पुढं फुलं.
आत्या, हाक. हाक, आत्या. आत्या, हाक.
आले ते. हा वरच तोडू नका, खाली पडलेले घ्यायची.
हा.
नको तोडू राधिका, कशाला तोडते?
आंब्याची झाड गहू लय छान दिसतंय. कडने झाड मध्ये गहू कसलं भारी दिसतंय.
तुला आठवण येते ना. पहिले
कसलं भारी फुल पण आहे बघ ना.
आत्या, टमाटो.
तायशा हो
हम्म.
टमाटो पिकलं या तोड. तो ते टमाटर तोडायला गेली.
दुर्गा, ए दुर्गा, हो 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 हो.
टमाटे वांगी बटाटी बटाटी हे केलती तायशाने तोडली होती.
छोटस आहे दुर्गा वने.
आव आव हा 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 काय नाही, कुणाचा सुद्धा कालवा नव्हता बघा.
दुर्गाच
हा हा आता सगळ्यांचा कालवा झाला.
तुझ्या दुर्गा, आता दुर्गा झोपत होते.
राहते ना आजचे दिवस, उद्या जाते. आल्यावरती घर भरल्यावर वाटतं करमून जात, आणि गेल्यावरती करमत आहे.
उद्या जायचं.
हा का दुर्गा माऊ फुलं तोडती.
दुर्गा, आता टमाटो खाणार आम्ही.
हा का का फुलं हो खो खो फुलं. हा
कुठे गेले?
चला आता चहा पाणी करू मस्त असं. हे दोघं तो तिकडे जाऊन बसली. लय इथं लोकेशन लय भारी बर का.
बापू टमाटा.
पाठीमाग इथं फुलाचं, इथं गहू, तिकडं ज्वारी, ही नारळाची झाड. इथून असा दिवस लय भारी दिसतो हे सगळं. पण रील्स बनवायला असं काही वाटतच नाही बनवावं म्हणून पटापटा.
ए मग घेतलं.
आणि काम पण असतात दुसरी, त्याच्यामुळं काय नाही.
तुक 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 तुक.
आता ते झाड राहत नाही, झाड राहत नाही आता.
टमाटर मी टाकून दिलं.
हा
टमाटर खिशात आहे.
तू घेतलं.
टमाटर खिशात आहे ना, घेतलं का? चला आता तिकडं चला. ओय तुझं काय बघ मने आला. मने
मनिया, तो मन्या
हो दुर्गा.
झोके सगळीच आली.
म्हणलं जॅके बी आला काय?
हो हो.
हक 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 हक.
तो जॅके खिडकीत आहे तिकडं.
हा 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 ओके. भरली मुठ आमची आता. आता चला.
चला.
ते झाड लय गच भरलं या, वाकून गेले सगळं.
हम्म.
वाव.
हा, चला ते त्याच्या नका धरू.
ओ मी इकडे बघ, तुझा फोटो काढते. तू कसं तोंड करते? ओके.
हिचा काढ, हिचा इथं बसून नंतर नंतर काढू हिचा.
नको, राहू दे. हा, नंतर.
लय भारी निघन त्याच्यात बसून.
वांग.
हाय दे टाकून, ते मूल लय मोठं झालतं, किडकं झालतं. तर चला असू द्या, आलेत आता ही सगळी. ह्यांना मस्त असा चहा पाणी करते आणि <laughs> जेवाय घालते.
आणि जेवाय घालते.
संध्याकाळचं मग नियोजन करते. बावड्याने मास आणलेत वाटते, तर दाजींना फोन करते, बोलवून घेते, मासं धुवायला लावते आणि मस्त असं जेवण बनवते. तर चला, काय व्हिडिओ 2-4 दिवस घेतला नव्हता, पण आज हे आलं त्याच्यामुळे म्हणलं घ्यावा व्हिडिओ. तसा पण मागाशी घेतला होता स्वीटीने बनवलेला 4-5 दिवसात ना. तर असू द्या, चला आता करते चहा पाणी यांना. बाय बाय करा, बाय.
डुंगे बाय.
बाय बाय. पपया लय चालेत ग,
हा, पप्पा आले आल्या तिकडं.
पण पिकायच्या कधी?
तिथं.
<laughs> चला बाय. लय भारी वाटतंय रानातल्या वातावरणात. अशी लेकरं बाळ सगळे असले ना मग तर लय करमून जातं, लय मजा येते. एकटीच असल्यावर काय किती काय चांगलं असं ना, काय मूड येत नाही, काय म्हणजे चांगलं वाटत नाही. असे सगळे आल्यावरती कसं करमून जातं. हा का दुर्गा माव, इकडे बघ, इकडे बघ. बाय करा, बाय.
बाय डुंगे, बाय.
चला बाय. बघू पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा. तुम्हाला मासं बनवल्याची जी रेसिपी ना आज दाखवतेच. रेसिपी बनवू आज माशाची, कसं कसं बनवते मस्त अशी. हाय का नाही बाबू? हा म्हणा, हा म्हणा.
मग जॅकी आला.
चला बाय.